नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. सध्या राजकारण आणि जोरदार राजकीय वारे वाहू लागलेले आहेत. अशातच या ठिकाणी प्रत्येक पक्षाचे नेते त्या दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन या ठिकाणी प्रचार करतात. दिवसभर प्रचार केल्यानंतर त्यांना थकवा येतो आणि अशा वेळेत अनेक गोष्टी घडायला सुरुवात होते. मंडळी, नेमकं घडलंय काय आणि या भाजपच्या नेत्यांना झालंय काय, जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा ही विनंती. महाराष्ट्रात सध्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण चांगलंच पेटलेलं आहे. प्रत्येक पक्षाची प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्याचप्रमाणे बिहारमध्ये निवडणुकीचा धमाका जोरदार सुरू आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील महायुतीचे प्रत्येक नेते बिहारमध्ये जाऊन प्रचार करू लागलेले आहेत. अशाच पद्धतीने दुसऱ्या राज्याचे नेतेसुद्धा बिहारच्या या निवडणुकीच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. दिवसभर चर्चा, भाषण, प्रचार यामध्ये भाजपची मंडळी थकू लागली आणि याच वेळी त्यांना दिलासा देण्यासाठी घडू लागल्या अनेक गोष्टी, ज्या गोष्टींचा उलगडा झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना नक्की सत्तेचा मस्तीचा माज आलाय की नक्की काय चाललंय हेच आपल्याला समजत नाहीये. एका स्टिंग ऑपरेशनमध्ये थेट भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्याचे कारनामेच उघड झालेले आहेत. मंडळी, या ठिकाणी आपण बघताय या स्क्रीनवरती फूल जोशी. पहिल्या टप्प्यातील बिहारमध्ये 121 जागांसाठी 64% अधिक मतदान पार झाले. विक्रमी मतदान झाले. नेते दुसऱ्या टप्प्यातील मतदानासाठी सज्ज झालेले आहेत आणि अशाच वेळी एक मोठी बातमी प्रसिद्ध झाली. यामध्ये बिहार निवडणुकीत भाजपच्या प्रचारासाठी आलेल्या नेत्यांना 100हून अधिक मुली पुरवण्याचं उघडकीस आलेलं आहे आणि याच मुली पुरवण्याचं काम दुसरं तिसरं कोणी नसून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्या, ज्या झारखंडमधील भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या राज्यमंत्री आहेत फूल जोशी, आणि यांच्याच या स्टिंग ऑपरेशनमध्ये फूल जोशीचा कारनामा उघड झालेला आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीत जय भाजप, जय भाजप, जय भाजप, विजय भाजप ही मोहीम चालवण्याचं काम याच फूलजोशी, ज्या राज्यमंत्री आहेत अनुसूचित जाती मोर्चाच्या झारखंड राज्यातील, आणि यावेळी त्यांच्याकडून हा कारनामा उघड झालेला आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राज्याचं राजकारण पेटलेलं असताना बिहारच्या निवडणुकीमध्ये कसा खेळ चालू आहे, एकीकडे पैसा तर दुसरीकडे या ठिकाणी स्टिंग ऑपरेशनमध्ये महिला, हॉस्टेलच्या मुली, त्याचबरोबर ती विविध राजकारण्यांना कोणती मुलगी पाहिजे ती फक्त सांगा, मी पाठवायला तयार आहे, अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशनमध्ये उघड झालेलं आहे. मंडळी, याच फूलजोशीच्या कारनाम्यामुळे बिहार आणि झारखंडमधील भारतीय जनता पक्षाचे नेते या ठिकाणी तोंडघशी पडताना दिसत आहे. येणारी निवडणूक ही कोणता निकाल देणार हे बाकी असतानाच हा कारनामा उघड झालेला आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र मंडळी.